प्रेमदान चौकातून रिक्षाने माळीवाडा बस स्थानकाकडे जाणाऱ्या वृद्ध महिलेच्या पर्समधील 10,000ची रोख रक्कम आणि 1.5 तोळ्याची सोन्याची माळ चोरीला गेली. शनिवारी 6 जानेवारीला दुपारी 2:30 वाजता ही घटना घडली. या प्रकरणी सिंधू दत्तात्रय बोरुडे, वय 63, राहणार बोरुडेमाळा, बालिकाश्रम रोड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनिवारी दुपारी त्या कोहिनूर मंगल कार्यालय येथून प्रेमदान चौकात आल्या आणि तेथून दुसऱ्या रिक्षाने माळीवाडा बस स्थानकावर जाण्यासाठी निघाल्या. न्यू आर्ट्स कॉलेजजवळ रिक्षाचालकाने दोन कॉलेजच्या मुली रिक्षामध्ये घेतल्या. दिल्लीगेट येथे रिक्षाचालकाने आणखी दोन महिला रिक्षामध्ये घेतल्या. दोन महिला आयुर्वेद चौक येथे उतरल्या आणि बोरुडे या माळीवाडा बस स्थानक येथे उतरून उज्ज्वला कॉम्प्लेक्स येथे गेल्या. दुकानासाठी लागणारा माल खरेदी करून दुकान मालकाला पैसे देण्यासाठी त्यांनी पर्स उघडली तेव्हा त्यात सोन्याची माळ आणि 10,000 रुपये सापडले नाहीत. चोरी झाल्याचे लक्षात येताच त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलीस अधिक तपास करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.